नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या प्रचाराचा नारळ बेलापूर गावात ग्रामस्थांनी सर्वांच्या साक्षीने फोडला.
मंदाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्यांच्या साक्षीने, तुमच्या सर्वांच्या साक्षीने निवडणुकीचा मंदाताई निवडून येण्यासाठी मी श्रीफळ फोडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्या वाटपाचा कार्यक्रम बेलापूर गावात आयोजित करण्यात आलेला.
संतोष.
आमदार मंदाताई म्हात्रे या दोन वेळा आमदार झाल्या आणि दोन्ही वेळेला त्यांनी या बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून नागरिकांसाठी विविध विकास कामे केली, हे विसरून चालणार नाही. आणि पुन्हा मंदाताई म्हात्रे या हॅट्रिक करू शकतील आणि या हॅट्रिक करण्यासाठी सर्व गावातील ज्या बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये जी गावं आहेत, कॉलनीत, या सर्वांनी त्यांना मतदान करावं आणि हॅट्रिक सा होण्यासाठी त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणावं. यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी म्हणजे अगदी सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी नारळ फोडून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बेलापूर गावातील ज्येष्ठ समाजसेवक पंढरीनाथ पाटील, श्रीराम ट्रस्टचे नारायण मुकदम, चंदू ठाकूर पोळे, घैसास मॅडम, अन्य असे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि मंदाताई म्हात्रे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्या ठिकाणी ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ नागरिक असतील या वाटप करण्यात आले. यावेळी पंढरीनाथ पाटील म्हणाले की एक महिला दोन वेळा आमदार होते आणि दोन्ही वेळेला त्यांनी या बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये असंख्य विकासाची कामं केलेली आहेत आणि या आमदारांना दाबण्याचा विरोधकांचा तो प्रयत्न आहे, परंतु हा प्रयत्न ही सर्व मतदार जे बांधव आहेत ते हाणून पाडतील आणि पुन्हा मंदाताई म्हात्रे ह्या हॅट्रिक करतील असे पंढरीनाथ पाटील यांनी सांगितले.
माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी जो छत्र वाटपाचा कार्यक्रम घेतला तो त्या निमित्ताने ह्या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये त्यांनी जे केलेले ह्या परिसरामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये नव्या मुंबई परिसरामध्ये उपक्रम, कामांचा उपक्रम जो राबवलेला आहे, जी कामं हातामध्ये घेतलेली आहेत त्याचा एक भूमिपूजन करून आणि जे निवडणुकीच्या टायमावर हा आजचा कार्यक्रम बेलापूरमध्ये जो होत आहे त्या बेलापूरच्याच असल्याकारणानं आणि बेलापूर मतदारसंघाचे आमदार असल्याकारणानं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी, या परिसरामधल्या लोकांनी एक ज्येष्ठ नागरिक ह्या नात्याने त्यांच्या कार्यक्रमात, या छत्री वाटपाच्या कार्यक्रमात आम्ही आज त्यांचा पहिल्याच ह्या गावामध्ये निवडणुकीचा नारळ फोडलेला आहे. इथून बेलापूरमधून या निवडणुका इलेक्शनची त्यांची सुरुवात झालेली आहे हे आम्ही घोषित केलेलं आहे आणि पुढील वाटचाल त्यांनी निवडणुकीची यशस्वी व्हावी असे तिला आम्ही आशीर्वाद दिलेले आहेत. आपल्या ह्या परिसरातल्या लोकांनी, स्त्री पुरुषांनी आशीर्वाद दिलेले आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि आम्ही खंबीर त्यांच्या पाठीशी उभे राहणार. इथं हा जो विकास कामाचा जो त्यांनी आमदार झाल्यापासून पहिले आमदार त्या विधान परिषदेच्या आमदार होत्या, पण भारतीय जनता पार्टी जेव्हा देशामध्ये राजकारणामध्ये आली, सत्ता हातामध्ये घेतली, तेव्हापासून दोन वेळा त्या विध भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या. आता ही तिची तिसरी टर्म आहे, पण का तिसरी टर्म असताना आणि विधान परिषदेचा आमदार असताना दोन वेळा निवडून आल्यापासून हा एवढा उशीर पंधरा वर्ष दहा वर्ष का लागला? तर इथला जो विकास काम जो त्यांच्या हातून त्यांनी जी हातामध्ये घेतलेला होता, या कामाला विरोधकांनी जी कात्री लावली, जो आजपर्यंत विरोध केला, त्याच्यामुळं हा विलंब होत गेला. पण ह्या लेडीज बाई माणूस असल्याकारणानं त्या जिद्दीच्या आहेत, या पूर्वीपासून राजकारणात आल्यापासून त्या जिद्दीने काम करतात, एक सुद्धा काम तिने वाया घालवलं नाही आणि विरोधकांना तोंड देऊन आज तिच्या मतदारसंघामध्ये ही कामं तिने हिरिरीने त्यांचं भूमिपूजन करून ती कामं सुरू केलेली आहेत.
आम्ही बघा ह्या कार्यक्रमाला सुरुवात करताना प्रथम मार्गदर्शन करताना मला असं वाटलं की ह्या ठिकाणी कोणीतरी कांदे बटाटी पावसाला आल्यानंतर नेहमीच येतो पावसाला, इलेक्शन निवडणुका आल्या का कोणतरी धावून येतात आणि काहीतरी पब्लिकला संभ्रमामध्ये टाकतात आणि एखादी वस्तू बटाट्याची गोण आणायची, कांद्याची गोण आणायची, छत्र्यांची गोण आणायची आणि आम्हीच दाखवून त्यांनी जो वाटप केला हा चुकीचा वाटप झालेला आहे. असं कुठेतरी ऐन टायमावर यायचं आणि कधीतरी कशा तरी प्र प्रकारचा लोकांना संभ्रमामध्ये टाक टाकायचं, ह्याला आमचा सक्त विरोध होता आणि आजसुद्धा विरोध आहे. परंतु मंदाताई म्हात्रेने आज जो कार्यक्रम राबवला त्यांचा एक एक उपक्रम या ठिकाणी चालू आहे, या बेलापूर मतदारसंघामध्ये चालू आहे. परवा ते याचा कार्यक्रम झाला, आयुक्त त्यांच्या कार्यक्रमाला होते. म्हणजे अनेक कार्यक्रम शासकीय अधिकारी त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, घेतल्याशिवाय ते कार्यक्रम राबवत नाही. आणि हे विरोधकांना त्यांनी चपराक दिलेली आहे, चांगलं उत्तर दिलेलं आहे, हे त्याची त्याची नोंद घ्यावी.
मी एवढंच सांगू शकेन का मी जवळजवळ राम मा मारुती जन्मोत्सव मंडळ याला दोनशे वर्षाची परंपरा आहे आणि ही जी मंदिरं आहेत ही उभं करण्यामध्ये त्यांचा मंदा म्हात्रेचा शिवाचा वाटा आहे. आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं का ह्या ठिकाणी आता जे दोन टर्म यांनी हे आमदारकीचे के ह्यांनी पार पाडले त्याच्यामध्ये त्यांनी असंख्य कामं केली, तर गावकऱ्यांना त्याच्याबद्दल अभिमान वाटला आणि गावकऱ्यांनी ठरवलं आम्ही का ह्यांना कुठंतरी आपण येऊन सत्कार करायला पाहिजे यांचा, आणि आम्ही त्यांचा सत्कारसुद्धा केला आणि सत्कार करूनसुद्धा लोकांनी त्यांनी सांगितलं का तर तुम्ही याला आम्हाला परत तुम्हाला सत्कार करायचा आहे तुम्हाला, तर ते बोलते माझा सत्कार वगैरे करू नका, पण माझ्या थ्रू काहीतरी मी देणार आहे लोकांना. आम्ही सांगितलं काहीतरी म्हणजे काय देणार, तर बघ आता पावसाळा आहे तर त्यांनी छत्रा वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि आणि हा कार्यक्रम ह्याला सुद्धा का घेतला तिने का आपले फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांच्यासुद्धा ह्याच्यामधून त्याच ह्याच्यामधून हा कार्यक्रम त्यांनी <coughs> त्याच कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी. तर आम्हाला त्यांचं म्हणणं आहे का त्यांनी जे इथं जे कार्य केलेलं आहे चालू ठेवलेलं आहे आणि ते कार्य असंच त्यांचं कार्य पुढंसुद्धा चालू राहावं आणि गावकऱ्यांना त्यांची अधिक सेवा मिळावी म्हणून आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे का आम्हाला दुसरा तिसरा कुठलाच नेता नको, आम्हाला मंदाताई म्हात्रे हाच नेतासुद्धा पाहिजे, कारण लोकांनी सगळी त्यांची कामं पाहिलेली आहेत. लोक म्हणतात, मंत्री लोक म्हणतात का हे भविष्य काळात करायचं आहे, करणार आहोत, तळागाळातले माणसांना आम्ही पुढं आणणार आहोत, पण ते सगळं सगळं जे आहे ते फक्त तोंडानी, पण आमच्या मंदाताई म्हात्रे ह्यांनी हे करून दाखवलंय आणि त्यांना ह्याच्या बाबतीत सहकार्य आमचे माझे सभापती आणि विरोधी पक्षनेता पंढरीनाथ पाटील त्यांची त्यांना चांगली साथ मिळालेली आहे. कारण ते ह्या पहिल्यांदी राज त्यांचं पहिल्यांदी ते राजकारणामध्ये असल्यामुळं त्यांची जी सेवा आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आहे त्यांना सतत मिळत आहे आणि त्याच्याच ह्यांनी ते हे कार्य त्यांनी चालू ठेवलं आहे. आणि आम्ही रामरायाला प्रार्थना करतो का त्यांनी असंच कार्य चालू ठेवावं आणि आणि संपूर्ण गाव, संपूर्ण पट्टी त्याच्या मागं राहील ही सगळ्यांना मी विनंती करतो. आणि माझी दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
मंदाताई म्हात्रे म्हणाले की आमदार झाल्यानंतर आमदाराचं काम असतं की या बेला या मतदारसंघामध्ये जी विकासाची कामं आहेत ती विकासाची कामं केली पाहिजेत. तो जो फंड आहे, मग आमदार निधीचा फंड असेल किंवा अन्य जे का शासनाच्या विविध माध्यमातून जो फंड निर्माण होतो तो फंड हा नागरिकांच्या विकास कामासाठी वापरला पाहिजे आणि तो मी जास्तीत जास्त तो प्रयत्न केलेला आहे की कोणतंही काम शिल्लक राहणार नाही आणि त्यासाठी तो मी प्रयत्न केला आहे. आता जी उर्वरित कामं आहेत तीसुद्धा मी पुन्हा जर हॅट्रिक जर केली तर मी निश्चित त्या ठिकाणी ती पूर्ण कामं करेन आणि या बेलापूर विधानसभेचा एक इतिहास घडवून देईन असं या ठिकाणी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले.
आमचे ग्रामस्थांची अनेक वर्षाची इच्छा होती की यावेळी सुद्धा मंदाताई म्हात्रेनेच उभं राहावं. या गावामध्ये जवळजवळ हॉस्पिटलच्या माध्यमातून जो मी निधी आणला सहाशे कोटी, तिकडे शंभर कोटी, असे सात आठशे कोटीचं जे काम मी बेलापूर एका गावासाठी केलेलं आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थांना वाटतं की पुन्हा जर मंदाताई आली तर निश्चित स्वरूपात आमची कामं होतील. आणि आज आमचे नेते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रीचं दोन हजार छत्र्यांचं आम्ही वाटप करत आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरं लोकांना आम्ही घेऊन लोकांना हेल्थ चेकअप कॅम्प वगैरे लावणार आहोत. आज ज्या लोकांनी उत्साहामध्ये माझ्या प्रचाराचा जो नारळ फोडला तो त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम, त्या गावची मी असलेली सून आणि त्या उत्साहात त्यांनी आज माझा प्रचाराचा नारळ रामाचं नाव घेऊन आज फोडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की मी जे काम दहा वर्ष लोकांसाठी सातत्याने करते त्या कामाचं प्रतीक, विकासाचं प्रतीक म्हणून आज ग्रामस्थांनी मला पुन्हा एकदा मी उभं राहावं आणि निवडून यावं याची श्रीरामाकडे त्यांनी देवळाजवळ प्रार्थना केलेली आहे आणि नारळ फोडलेला आहे.
या ठिकाणी आज
निधी असं नाही, आमदार निधी हा थोडा असतो आम्हाला वर्षाला, पण आपण महापालिकेचा निधी आहे, मेरिटम पोर्टचा निधी आहे, फिशरिंगचा निधी आहे, जिल्हा नियोजन समितीचा निधी आहे, असं जवळजवळ दोन हजार कोटीची कामं. मग सिडकोचा, आता सिडकोनी दोनशे कोटी क द्यायचं, एकशे एकवीस कोटीचं महाराष्ट्र भवन, असे सगळ्या डिपार्टमेंटचा निधी केंद्र शासनाचा साडेतीनशे कोटी स्वच्छता अभियान आणि सुंदरता सगळ्या याच्यासाठी साडेतीनशे कोटी, असा जो सगळा एकत्रित निधी या बेलापूरसाठी दोनशे कोटी दोन हजार कोटी आणून जी कामं चालू आहेत, विकास कामं, मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, मी विकास कामावर बोलणार. गेले दहा वर्ष कोविड काळामध्ये या जनतेच्या मागे कोण उभं राहिलं हे जनतेला माहिती आहे. कोणी अन्नधान्य आपल्या घरापर्यंत नेलं, कोणी लसीकरण केलं, कोणी ॲम्ब्युलन्स मिळवून दिला, व्हेंटिलेटर, ऑक्सिजन प्लांट, बेलापूर गावात hospital, medical college, Maharashtra Bhavan, library असे मोठे मोठे प्रकल्प. काल मी जल याचं पंपिंगचं उद्घाटन, सिनियर सिटीजनसाठी विरंगुळा, दिवाळा गाव स्मार्ट विलेज, आता बेलापूर गाव स्मार्ट. कामाचा जर मी हिशोब केला ना तर मला वाटतं तुमच्या चॅनलवर एक दिवस लागेल. तर त्यासाठी मी एकत्रित कामाचा निधी जो जवळजवळ दोन हजार कोटी सर्व प्राधिकरणाच्या माध्यमातून मिळालेला आहे, मिळवलेला आहे, तो मिळवावा लागतो आमदार म्हणून. आमदार म्हणून वेगवेगळे प्रकल्प आणावे लागतात. वॉटर मीटर गटर हे आपले कॉर्पोरेटर करत असतात, नगरसेवक, पण दूरदृष्टी ठेवून मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल आणणं, महाराष्ट्र भवन जो दहा पंधरा वर्ष प्रोजेक्ट रखडला तो करणं, कालचा तो पंचवीस चाळीस वर्षाचा पुराणा पंपिंग हाऊस ते करून घेणं, त्यासाठी त्रेचाळीस कोटी आणणं, पालिकेकडनं मंजूर करून घेणं, सात सत्तर कोटी आपण पालिकेचा माध्यम असेल, फिशरिंग असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण जिल्हा नियोजन समिती असेल, सत्तर कोटी तिथे आपण करतोय, शाळा करतोय, कॉम्प्युटर क्लासेस करतोय, विरंगुळा केंद्र करतोय, कॉम्प्युटर लावतोय, हायमॅक्स पंचवीस कोटीचे आपण लाईटी लावलेल्या आहेत, त्याच्याने विजेचं बिल महापालिकेवर कमी होणार आहे. या सगळी कामं आज जनता माझं बघत आहे आणि जनतेला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये कोणी आपल्याकडे फिरकलं नाही. आता सगळ्यांना वाटतं मतदानावर जे लोकसभेला निवडणुकीत मतदान जे वाढलं आणि झालं त्यावेळी डोळे ठेवून सर्व लोक आज आम्ही आमदार होणार, पण लोक त्यांना विचारणार तुम्ही दहा वर्ष काय काम केलं, दहा वर्ष तुम्ही कुठे होतात. असे छोटे मोठे वस्तू वाटून लोकांचे प्रश्न सुटत नाही. लोकांचा प्रश्न आहे हॉस्पिटल. हॉस्पिटल होण्यासाठी अनेक लोकांनी विरोध केला, पण गेले वर्षभर मी लढाई करून कालच हॉस्पिटलचं टेंडरची प्रोसिजर पूर्ण होत आलेली आहे. ते जे आर्किटेक्ट आहेत त्यांना ऑर्डर दिलेली आहे. एकशे एकवीस कोटीचं काम महाराष्ट्र भवनचं टेंडर निघालेलं आहे. महिला भवन, बाल भवन, आदिवासी भवन अशी अनेक भवनं माझ्या वेळी झालेली आहेत. आता बघू ही जनता आहे, ही सुजाण आहे, त्यांनी मला दहा वर्ष आशीर्वाद दिला आणि आज त्यांचा उत्साह इतका होता की त्यांनी स्वतःहूनच नारळ आणून तिथे नारळ वाढवलेले आहेत आणि माझ्या सगळ्या लोकांनी मला आशीर्वाद देऊन आजपासून माझी प्रचाराची सुरुवात ही माझ्या गावातून, मी त्या गावची सून आहे, त्या ह्याच्यातून माझा प्रचार त्यांनी सुरू केलेला आहे. मनापासून मी त्या सगळ्यांना धन्यवाद देते.
पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा. आपल्या काही समस्या असतील, कार्यक्रम असतील तर निश्चित आमच्या चॅनलशी संपर्क साधा.